एक मोठी बातमी समोर आली आहे. पंढरपूरमधील सांगोला तालुक्यातील महूद गावात भीषण स्फोट झालाय. या स्फोटामध्ये एक जण ठार झालाय तर एक जण जखमी झालाय. जखमीला तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार सांगोला तालुक्यातील महूद गावात हा भीषण स्फोट झाला. या स्फोटाचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. गुरुवारी मध्यरात्रीची ही घटना आहे, मात्र याची माहिती आज सकाळी समोर आली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की स्फोटानं 1 किलोमीटर परिसर हादरलेला आहे. ज्या ठिकाणी स्फोट झाला त्या ठिकाणी असलेली दुकानं आणि घराच्या भिंती कोसळलेल्या आहेत. घटनास्थळी पोलीस पोहोचले आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. अधिक माहिती पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अधिक माहिती अशी आहे की ज्या ठिकाणी हा स्फोट झाला त्या ठिकाणी एक सायकल रिपेअरिंगचं दुकान होतं. कॉम्प्रेसरचा स्फोट झाला असावा अशी शक्यता स्थानिकांनी वर्तवली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की घराच्या भिंती कोसळल्या. या परिसरात असलेल्या घराच्या काचा फुटलेल्या आहेत. शेजाऱ्यांच्या देखील घरांच्या भिंतीला तडे गेलेले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेतली आहे. या स्फोटामध्ये एका जणाचा मृत्यू झालाय, पण मृताची अद्याप ओळख पटलेली नाहीये. हा स्फोट नेमका कशामुळे झाला याचा तपास पोलीस करत आहेत.